300 रुपये.
300 रुपये. 300 रुपये. सत्कार करायचा का त्यांचा?
300 रुपये.
किती रुपयाचे?
40 रुपयाचा.
हे 40 रुपयाचा हार. ए मोजा रे, 40 रुपये झाले. हे किती रुपयाचे आहे?
120 रुपये.
120 आणि 40, 160. हे किती रुपयाचे?
100 रुपये.
हे 100 रुपयाचे. किती झाले? 260. हे किती रुपयाचे?
150 रुपये.
हे 150 रुपये. 150, 150.
120 रुपये.
किती झाले? 410. हे किती रुपयाचे पाय हे?
30 रुपयाला दे.
हा?
30 रुपयाला.
हे 30 रुपयाला किती झाले? 440. तुझ्याकडून पैसे किती घेतले बाबा? हा साई बघते.
आज शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थान यांची मंदिर परिसरातील हॉलमध्ये रामनवमी संदर्भात बैठक व लोगोचं अनावरण कार्यक्रम झाल्यानंतर साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांच्या कार्यालयात एका अत्यंत गरीब परिस्थिती असलेल्या भाविकाची हार प्रसाद दुकानात फसवणूक झाल्याची माहिती कानावर येताच संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आपला मोर्चा थेट भाविकाकडे वळविला आणि भाविकाला विचारपूस करत ज्या दुकानातून हारप्रसाद घेतला त्याची माहिती घेत सर्व शिर्डी ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते आणि साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी सेवाधाम जवळील साई निशान नामक दुकानात जात सदर भाविकांची फसवणूक केल्याचा जाब विचारला व लागलीच याबाबत नगर परिषद मुख्याधिकारी सतीश दिघे यांना याबाबत कल्पना दिली. नगर परिषद प्रशासनानं तातडीनं पथक पाठवत सदर दुकान सील केल्याने इतर फुलहार विक्री करताना भाविकांची फसवणूक करणाऱ्या दुकानदारांचे धाबे दणाणलेत. यावेळी ग्रामस्थांसह नागरिकांची मोठी गर्दी या परिसरात असल्याने मोठा गोंधळ उडाला आणि नेमकं सुरू काय आहे हे पाहण्यासाठी इतरांनी देखील गर्दी केली. यानंतर मात्र खरा गलका सुरू झाला आणि आजूबाजूच्या दुकानांमध्ये सुद्धा काही भाविकांना अतिरिक्त पैसे घेत पॉलिशवाल्याने भाविकांना लुबाडल्याचं कळताच ग्रामस्थांनी सर्वच दुकानात जाऊन रजिस्टर चेक केलं. तोवर शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे आपल्या पथकासह हजर झाले आणि भाविकांना घेतलेल्या प्रसादाची अतिरिक्त रक्कम तपासली असता काही दुकानांमध्ये खरोखर जादा दर आकारणी केल्याचं लक्षात येताच नगर परिषद प्रशासनानं त्या दुकानांवर देखील सील मारत तातडीची कारवाई केली. यावेळी ग्रामस्थांनी दुकानदारांची परेड घेत यापुढे भाविकांची फसवणूक केल्यास संबंधित दुकान थेट सील करण्याची विनंती नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना केली व दुकानदारांना इशारा दिला. मात्र काही दुकानांमध्ये दरपत्रक लावल्याचं दृश्य दिसून येत होतं, तर काही दुकानदारांनी सगळ्यात जास्त लूट होते ते यंत्र मंदिरात नेण्यास बंदी असल्याचं फलक दर्शनी भागात लावल्याचं दिसून आलं. यावेळी ग्रामस्थांच्या भूमिकेचे स्वागत करत जे दुकानदार भाविकांची लुबाडणूक करत असतील त्यांच्यावर नक्कीच कारवाई व्हावी, मात्र जे दुकानदार नियमानुसार आणि प्रामाणिक व्यवसाय करत असतील तर त्यांना मात्र या कारवाईची झळ पोहोचू नये अशी विनंती देखील खाजगीत काही दुकानदार करताना दिसून आलेत.
आम्हाला जालना जिल्हा, आम्ही मंठेचे आहेत. आम्ही इथं दर्शनासाठी आलो होळी निमित्त आणि इथं हे आम्ही बस स्टॉपला उतरलो होतो. यायचे सहकारी आलते इथं. आम्हाला म्हणले, चला आमच्या हॉलमध्ये ठेवा, पैसे लागत नाही, काय नाही. आम्हाला 500 रुपयाचं दिलं तर आम्ही 200 रुपयाचं कमी केलं, तर 300 रुपयाचं घेतलं. मी बी आले आले घाबरलो ना, म्हणलं एवढं 500 रुपयाचं नाही, मला आधी 500 रुपयाचं म्हणले होते. मी बी हापकलो त्याच्यामध्ये, म्हणलं 500 रुपयाचं नाहीच आहे, आम्ही दरवर्षी येतो म्हणलं. मग ते 200 रुपयाचं वापस केलं आणि 300 रुपयाचं घेतलं आणि दर्शनाला गेलो. काय सांगू आता, आम्ही नवीन आलो, आम्हाला काही माहीतच नाही. ते बस स्टॉपला आले, आम्ही त्यासोबत आलो. ते म्हणलं चला, आमच्याकडे एक रुपया लागत नाही, काय नाही, आमचे ठेवून द्या आणि तुम्ही दर्शनाला जा म्हणले.
मग आम्ही घेतलं, आम्हाला काही माहित नाही इथलं, आम्ही नवीन आहेत.
आता या ठिकाणी आपले काय नाव आपलं? उमेश वारणे यांनी या साई भक्तांना या ठिकाणी 720 रुपयाचा बाबांचा प्रसाद दिलाय. आणि हा कसा व्यवहार असतो, कशा पद्धतीने भक्तांना प्रसाद हार वगैरे देतात, आधी समजून सांगणार आहे. आता तुम्ही सगळं ऐका. आता हार किती रुपयाचा आहे? हिशोब घ्या रे, हिशोब घ्या.
40 रुपयाचा.
हे 40 रुपयाचा हार. ए मोजा रे, 40 रुपये झाले. हे किती रुपयाचं आहे?
120 रुपये.
120 आणि 40, 160. हे किती रुपयाचे आहे?
100 रुपये.
हे 100 रुपयाचे किती झाले? 260. हे किती रुपयाचे आहे?
150 रुपये.
हे 150 रुपये. 150, 150.
120 रुपये.
किती झाले? 410. हे किती रुपयाचे पाय हे?
30 रुपयाला.
हा?
30 रुपयाला.
हे 30 रुपयाला किती झाले? 440. तुझ्याकडून पैसे किती घेतले बाबा? हा साई भक्त आहे. याचं म्हणणं आहे का हे 400, 450 रुपयाचे आहे आणि यांच्याकडून 750 रुपये घेतले. सांगा तुम्ही किती रुपये घेतले?
ते स्वतःहून आलेले होते, त्यांना प्रसाद चपला ठेवल्या, प्रसाद दिला मी. तो एक पोऱ्या होता, ते रोडवरून डायरेक्ट.
एक पोरे म्हणजे कोण?
कमिशन कसं काय दिलं तू यांच्या सोडून त्यांना?
एक पोरे म्हणजे दारू भोगवते होते का?
नाही नाही.
मग कोण होते?
पालिसवाला होता.
नाव सांग ना.
सांग मग असं सांग. ऐका ना, पालिसवाला होता म्हणतोय तो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.